maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी विधानसभेमध्ये आमदार अण्णा बनसोडे तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदनचे बॅनर लागलेले आहेत. पिंपरी विधानसभेमध्ये तब्बल दहा वर्ष असणारे आमदार अण्णा बनसोडे हे महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार, तर त्यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाच्या सुलक्षणा शीलवंत धर या निवडणुकीत उभ्या आहेत. त्याचबरोबर उद्या निकाल असतानाच आमदार अण्णा बनसोडे यांचे तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्याचे हार्दिक अभिनंदनाचे बॅनर झळकले आहेत. आता उद्याच कळेल की हे बॅनर तसेच राहणार की आशेची निराशा होणार. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे महाराष्ट्र एटीन न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
सध्या आपण आहोत चिंचवड चौकामध्ये आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर अण्णा बनसोडे यांची निकालापूर्वीच आमदारपदी निवड झाल्याचे बॅनर जे आहेत ते आपल्याला पाठीमागं पाहायला मिळते. आणि या ठिकाणी जर आपण जर बघितलं तर यहाँ के बाहुबली है हम. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर आमदार अण्णा बनसोडे यांची पिंपरी विधानसभा मतदारसंघ तिसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबरोबर हार्दिक शुभेच्छा असंच बॅनर जे आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. त्याचबरोबर मंत्री साहेब असं देखील या ठिकाणी आपण बघितलं तर या बॅनरवरती आपल्याला पाहायला मिळते. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर चिंचवड चौकामध्ये जर आपण बघितलं तर हे निवडणुकीच्या पूर्वीच आमदार अण्णा बनसोडे या यांच्या निवडीचं जे आहे ते ब बॅनर लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि एकंदरीत उद्या तेवीस तारीख एकंदरीत उद्या निकाल आहे आणि याच निकालाच्या पूर्वी जनतेचं लक्ष जे आहे ते निकालाकडे लागलेलं आहे. आणि यातच एक दिवसापूर्वीच हे बॅनर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते आणि हेच बॅनर कायमस्वरूपी राहील की आशाची निराशा होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.